पन्हाळगड पर्यटन महोत्सव नुकताच पार पडला. panhala नगर परिषदेच्या वतीनं उभारलेलं 13D theatre आणि पन्हाळ्याचा रणसंग्राम हा लघुपट चांगलाच गाजलाय. panhala गडावरील विविध ऐतिहासिक वास्तूंना केलेल्या विद्युत रोषणाईचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळे panhala पर्यटन महोत्सव संपल्यानंतर पन्हाळगडावर पर्यटकांची गर्दी वाढली आहे. तांत्रिक कामांची पूर्तता करण्यासाठी सध्या 13D theatre बंद आहे. त्यामुळे येणारे पर्यटक मात्र काहीसे नाराज होत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पन्हाळ्यात 13D थिएटरचं उद्घाटन झालं. तर पर्यटन महोत्सवाच्या निमित्तानं पन्हाळगडावरील ऐतिहासिक वास्तूंना सुंदर विद्युत रोषणाई केली होती. त्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यामुळे गेल्या 4 दिवसात पन्हाळ्यावरील पर्यटकांची गर्दी वाढली आहे. शनिवार रविवारी तर पन्हाळ्यावर पर्यटकांचा मोठा ओघ होता. दुसरीकडे नव्यानं बांधलेलं 13D theatre काही तांत्रिक कामांच्या पूर्ततेसाठी सध्या पर्यटकांसाठी बंद आहे. त्यामुळं पन्हाळगडावर येणाऱ्या पर्यटकांची काहीशी निराशा होतीये. नगर परिषदेनं लवकरात लवकर 13D theatre सुरू करून पन्हाळ्याचा रणसंग्राम हा लघुपट पाहण्यासाठी सुरू करावा अशी पर्यटकांची अपेक्षा आहे. गेल्या 4 दिवसात पन्हाळगडावर पर्यटकांची संख्या वाढल्यानं अनेक ठिकाणी चारचाकी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तर 3 दरवाजा, बाजीप्रभू चौक, सज्जा कोठी, अंबरखाना या ठिकाणी गर्दी झाली होती.